वक्त्यांनी आपल्याला सांगितलं, मागण्या एकदम स्पष्ट आहेत. पण आज या सगळ्यामुळे काय होत आहे, नांदेडच्या शेतकरी आत्महत्येबद्दल आपल्या कार्यकर्त्यांनी इथे सांगितलं. काल बातमी आहे, या संभाजीनगरमध्ये अतिवृष्टीमुळे एक जोडपं होतं आणि आळंद नावाच्या गावामध्ये फुलंब्री तालुक्यात याच संभाजीनगरमध्ये त्या ठिकाणी बायको हे संबंध शेती खलास, गुरं ढोरं वाहून गेलेली आणि त्याच्यामुळे कर्जामध्ये बुडलेले. काय केलं तिने बिचारीने, विहिरीमध्ये उडी घेतली. कालची बातमी आहे, विहिरीमध्ये उडी घेतली, आत्महत्या केली. एक शेतकरी महिला, तिला बाहेर काढलं, तिचं प्रेत बाहेर काढलं, त्या ठिकाणी तिची अंत्ययात्रा निघाली, अंत्यसंस्कार झाले आणि अंत्यसंस्कार झाल्यावर त्याच विहिरीजवळ तिच्या पतीने गळफास घेऊन लगेच आत्महत्या केली. अशी एक अत्यंत करुण कहाणी याच जिल्ह्यातली काल वाचनामध्ये आली. मला विश्वास आहे औरंगाबादचे कार्यकर्ते उद्या किंवा परवा एक दोन दिवसामध्ये आपले सी I T चे कार्यकर्ते, किसान सभेचे कार्यकर्ते हे निश्चितपणे या फुलंब्री तालुक्याला भेट देतील, आळंद गावाला भेट देतील आणि त्या ठिकाणी त्यांची जी मुलं आहेत, त्यांचं जे कोणी कुटुंबीय आहे त्यांना भेटून त्यांना जी काही मदत शक्य आहे तेवढी नक्कीच आपण देऊ. आज अशा अनेक घटना घडतायत, मराठवाड्यामध्ये घडतायत. गेल्या आठवड्यात संयुक्त किसान मोर्चाचे नेतेगण राकेश टिकैत, डॉक्टर अजित नवले, आम्ही सगळेजण, यशवंत झाडे आणि शेतमजूर युनियनचे नेते, सी I T चे नेते, किसान सभेचे नेते विदर्भातल्या तीन जिल्ह्यांमध्ये फिरलो. प्रचंड अतिवृष्टी तिकडे पण झालेली आहे, शेत पिवळी पडलेली आहे. तुमच्याकडे जसं अजूनही पाणी ओसरलेलं नाही तसं विदर्भामध्ये सुद्धा फारशी वेगळी परिस्थिती नाही. गेल्या आठवड्यात आम्ही तिकडे होतो, या आठवड्यात मराठवाड्यामध्ये जिथे खूप जास्त नुकसान झालेलं आहे तिथे आपण आलो. हे सगळं होताना राज्य सरकार काय करतंय? फक्त आश्वासनांचा पाऊस पाडतोय. अरे खरा पाऊस तर पडून आमची वाट लागली, खलास झाला शेतकरी शेतमजूर, त्याच्यावर तुम्हाला लाज लज्जा नाही, फक्त आश्वासनांचा पाऊस. देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे हे या ठिकाणी ज्याला आपण नक्राश्रू म्हणतो, आज ते नक्राश्रू ढालताय. कोणाला मदत मिळाली हो आतापर्यंत? आहे का कोणी माईचा लाल ज्याला प्रत्यक्षामध्ये सबंध शेत वाहून गेलं, खरवडून गेलं, जनावर खलास झाली, एकालाही अजून मदत मिळालेली नाही. अटी शर्ती ज्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस अत्यंत त्याच्यामध्ये माहीर आहे, हे सगळ्या अटी शर्ती आता लागणार. आणि म्हणून याच्यामध्ये खरं म्हणजे आश्चर्य वाटण्यासारखं काही नाहीये, कारण हे सरकारच मुळी आपण लक्षात घ्या, वोट चोरी करून सत्तेवर आलेलं हे सरकार आहे. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. वोट चोरी केली यांनी. लोकसभेमध्ये काय झालं आणि विधानसभेमध्ये काय झालं याच्याकडे एक जरी नजर टाकली तुम्हाला कल्पना मिळेल. विधानसभेच्या आधी लाखो महिलांना त्या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेचे पाच महिन्याचे साडेसात हजार रुपये दिले. बहिणींची मतं विकत घेतली आणि आता सत्तेवर आल्यानंतर त्याच्यापैकी सहा लाख बहिणींना सांगितलं, लाथ मारली आणि सांगितलं आता तुमचं लाडक्या बहिणीचं मानधन बंद करण्यात येत आहे, एक फुटकी कवडी तुला मिळणार नाही. अशा तऱ्हेचं चित्र सगळ्या मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्रात, कोकणात, उत्तर महाराष्ट्रात सगळीकडे आहे. म्हणून फसवं सरकार आहे आणि म्हणून यांच्या विरोधात जोरदार लढा करण्याची गरज आहे. आज हे सगळं आभाळ फाटलेलं असताना भाजपचं काय चालू आहे मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात? मराठा विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध मराठा. अरे शेती सगळ्यांची वाहून गेली ना, मराठ्याची पण वाहून गेली.
वंजाऱ्याची पण वाहून गेली, बंजाऱ्याची पण वाहून गेली, धनगर माळ्यांची पण वाहून गेली, दलिताची पण वाहून गेली. शेतमजूर दलितापासून ते वंजाऱ्यापर्यंत ते मराठ्यापर्यंत शेतमजुरांच्या सगळ्यांचं रोजगार गेला की नाही? सगळ्यांचा रोजगार गेला. आणि म्हणून हे सगळं जे झालेलं आहे याच्यामध्ये पावसाने जात पाहिली का हो? पावसाने धर्म पाहिला का हो? की हिंदूंचं वाचव, मुसलमानांच्या वस्तीवर आम्ही पडतो असं पावसाने केलं नाही केलं. पण देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी आणि या सगळ्यांचे बॉस आता दोन ऑक्टोबरला दसऱ्याच्या दिवशी काहीतरी फतवा काढतील. त्यांचं नाव मोहन भागवत, आर एस एस चे. हे हे सगळं आज भयानक चित्र मराठवाड्यात, विदर्भात आणि महाराष्ट्रात निर्माण होत आहे. आणि हे त्या ठिकाणी धर्माचं कार्ड काढणार, जातीचं कार्ड काढणार, आपल्यामध्ये फाटाफूट घडवून आणणार आणि या संबंध याच्यामध्ये एकूण संबंध चित्र भयानक अशा तऱ्हेचं करणार आहे. म्हणून यांच्याबद्दल सावधानता बाळगली पाहिजे. आणि आपल्याला तातडीचे जे मुद्दे आहेत, पन्नास हजार रुपये हे आज शेतकऱ्याला मिळालेच पाहिजेत एकरी नुकसान भरपाईचे. शेतमजुराला पंचवीस हजार रुपये प्रति कुटुंब जे त्याचा रोजगार गेला श्रम भरपाई म्हणून मिळाले पाहिजे. शेतकऱ्याचं सर्व कर्ज माफ झालं पाहिजे. पीक विमा योजना ही जी आज नरेंद्र मोदीची योजना आहे, मोठमोठ्या कंपन्यांना बलाढ्य करणारी आणि शेतकऱ्यांना लुटणारी, हे संबंध बंद झालं पाहिजे. खरवडून झालेली जमीन, हे सगळ्या ज्या मागण्या आहेत, गुरं ढोरं वाहून गेलेली, या सगळ्याला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. विद्यार्थ्यांची फी माफ केली पाहिजे, वह्या पुस्तकं मिळाली पाहिजे. या मागण्यांसाठी लढा करण्याची गरज आहे. आज कोणीही जर जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर जर आपल्यामध्ये फूट पाडत असेल तर आज गरज आहे अशा माणसांना, अशा संघटनांना, अशा पक्षांना आज खड्यासारखं बाहेर फेकण्याची गरज आहे. आणि ते आज मराठवाड्यातल्या जनता, ही आज सगळी जनता एकत्र राहून हे जे बोके आहेत लोकांमध्ये फूट पाडणारे धर्म जातीच्या नावावर, यांना आपली जागा दाखवण्याची गरज आहे. मित्रांनो, यातून सावरायला फार वेळ लागेल. आपल्याला मदत करायला पाहिजे. आपल्याला त्या त्या ठिकाणी लाल बावट्याने लढ्याचे मार्ग तर आपण घेतोच आहे, पण जेवढी काही मदत प्रत्येक गावामध्ये जी आपल्याला करता येईल या सगळ्यांनी आपापल्या गावातल्या टीम उभं करून त्या प्रत्येक गावामध्ये मदतीचा हात ऑलरेडी आपण सुरू केलेला आहे. अजून मोठ्या प्रमाणावर या मदतीच्या याच्यामध्ये झालं पाहिजे. लोकांना हे वाटलं पाहिजे की हे फक्त चांगले लोक नाहीयेत. कॉम्रेड संझगिरी म्हणायचे, मला आठवतं, ते एका गावात गेले होते आणि तिथून मग परत येताना काही लोक जमलेले होते आणि म्हणाले की हे सगळे लोक ना, हे सगळे चांगले आहेत, म्हणजे कम्युनिस्ट लाल बावटावाले. शेतकरी म्हणत होता, शेतमजूर म्हणत होता, हे सगळे लोक चांगले आहेत पण हे आपले नाहीत. आलं लक्षात? ते मी कधी विसरलेलो नाही. कॉम्रेड प्रभाकर संझगिरी हे आपल्या शिबिरात बोलले होते, लोकांना मराठवाड्यात वाटलं पाहिजे लाल बावट्याचे लोक चांगले तर आहेतच पण ते आपले सुद्धा आहेत. ही भावना आपल्या कामातून, आपल्या लढ्यातून मराठवाड्याच्या गावागावामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आपल्या प्रत्यक्ष मेहनतीतून आपण केली पाहिजे. आणि म्हणून हे आजचं काम आहे. त्या दृष्टीने येणाऱ्या काळामध्ये आता सांगितलं, अजित नवलेंनी सांगितलं, डॉक्टर डी एल कराडनी सांगितलं, मारुती खंदारे आणि नथू साळवे या सगळ्यांनी सांगितलं की येणाऱ्या काळात या तीन संघटनांची एकजूट ऑक्टोबर महिन्यामध्ये आज सप्टेंबरमध्ये मोठा दिल्लीला मेळावा झाला या तिन्ही संघटनांचा आणि त्याच्यामध्ये ठरलेलं आहे लाल बावट्याला हा या तिन्ही संघटनांचा एक समान मुद्दा आहे. वेळा हातोडा आपल्या तिघांच्या झेंड्यावर आहे. आणि म्हणून येणाऱ्या या काळामध्ये जे काही तातडीचं आपल्याला करायचंय, सरकार जर हललं नाही तर याच्यावर एक जबरदस्त आंदोलन आणखीन मोठ्या प्रमाणावर, आणखीन मोठ्या संख्येने आपल्याला करावं लागेल. आज संख्या आपण आणली, प्रयत्न चांगला केला, वेळ कमी होता, प्रचंड त्या ठिकाणी अडचणी होत्या, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण येणाऱ्या काळामध्ये एवढ्या संख्येने आत्मसंतुष्ट कोणीही बनता कामा नये. माफ करा मला, आत्मसंतुष्ट बनण्याची ही वेळ नाही आहे. हजारो लोक येणाऱ्या काळामध्ये मराठवाड्यात आपल्याला जमा करता आले पाहिजे, विदर्भात जमा करता आले पाहिजे, पश्चिम महाराष्ट्रात जमा करता आले पाहिजे. जसं नाशिक जिल्ह्यात, ठाणे पालघर जिल्ह्यात हजारो लोक आपल्या बरोबर येतात, याचा एक आदर्श ठेवून आपल्याला बाकी जिल्ह्यांमध्ये सुद्धा तशा प्रकारचं काम हे आपल्याला करण्याची गरज आहे. आणि म्हणून ते काम आपण येणाऱ्या काळामध्ये कराल. येणाऱ्या काळामध्ये या तिन्ही संघटना एकत्रितपणे काम करतील. आज खूप आम्हाला बरं वाटलं की जनवादी महिला संघटनेच्या सांगलीहून रेहाना शेख या ठिकाणी आल्या. आपल्या एस एफ आयचे रोहिदास जाधव आणि मनीषा बल्लाळ आणि इतर कार्यकर्ते, ते अर्थात मराठवाड्याचे आहेत, पण ते आले या ठिकाणी. सीताराम ठोंबरे हे आपले सी I T चे नेते, हे नाशिक मधून आले. त्याचबरोबर आपल्या डी वाय एफ आयचे विशाल देशमुख, रखमाजी कांबळे, आणखीन कोण कोण आले असतील, या सगळ्या संघटनांचे लोक सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाठिंबा द्यायला आले. शेतमजूर युनियन, सी I T U, किसान सभा यांचा तर हा कार्यक्रमच होता, त्यामुळे त्यांनी आपलं कर्तव्य सगळ्यांनी मिळून आणि सगळ्या जिल्ह्यांनी बजावलं. मला खूप बरं वाटलं, आठच्या आठ जिल्ह्यातले कार्यकर्ते आणि नेते आणि शेतकरी, शेतमजूर, कामगार या ठिकाणी आले. येणाऱ्या काळामध्ये हे सबंध काम आणखीन जास्त जोमाने आपण पुढे घेऊन जाऊया. हा लढा आणखीन तीव्रतेने आपण येत्या काळामध्ये करूया आणि खरोखरच हा लाल बावटा या सबंध मराठवाड्याच्या प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात आणि प्रत्येक गावामध्ये मजबूत करूया, उंच फडकवूया, एवढंच आपल्या सर्वांना आवाहन करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन करून या ठिकाणी थांबतो. जिंदाबाद, लाल सलाम, इन्किलाब जिंदाबाद.
धन्यवाद कॉम्रेड. शेवटचा आभार प्रश्न कॉम्रेड अजय बुलांडे करतील. एक मिनिट बसा. अजय बुलांडे आभार प्रश्न या, या ना.